हे शिंदे साहेब काम करतायत. त्यांनी कधी दिवस नाही पाहिला, रात्र नाही पाहिली, स्वतःची तब्येत नाही पाहिला, परिवार नाही पाहिला. फक्त आपण सगळे, हा पूर्ण महाराष्ट्रच माझा पूर्ण परिवार आहे, हा विचार करून शिंदे साहेब काम करतायत. अगोदरच्या लोकांचं एक ब्रीदवाक्य होतं, माझं कुटुंब माझी जबाबदारी, फक्त कुटुंबापुरतीच मर्यादित. पण आपल्या सरकारचं ब्रीदवाक्य काय आहे? माझं महाराष्ट्रच माझं कुटुंब आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती हा माझ्या कुटुंबाचा एक, परिवाराचा एक हिस्सा आहे. म्हणूनच आज वेगवेगळ्या लोकांसाठी जे आहे आर्थिक महामंडळ जी आहे ती काढली, वेगवेगळ्या समाजाला आर्थिक महामंडळ काढली, कारण की त्या आर्थिक महामंडळातून लोकांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी ही मंडळ काढली. आपली देखील मला वाटतं मागणी आहे इथे वंजारी समाजाची, की जो समाज इथे मोठ्या संख्येमध्ये आहे. मला जालनाला काही लोक भेटले की वंजारी समाजासाठी जे आहे आर्थिक महामंडळ केलं पाहिजे. मला वाटतं सगळ्याच समाजासाठी आपण केलंय, बार्टी केली आहे, सारथी केली आहे, महाज्योती केलेली आहे, प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम केलं. परवा तर ग्राम रोजगार सेवक आले होते मुंबईमध्ये, किती आले होते? 15,000 ते 20,000 ग्राम रोजगार सेवक मुंबईमध्ये आले होते का?
30 30. जास्त आलं तर जास्त आहे. कुठं?
इकडे होते का तुम्ही ग्राम रोजगार सेवक?
हो. <laughs>
ग्राम रोजगार सेवक जे आहे हे करत होते संघर्ष 17 वर्ष 18 वर्ष, कोण त्यांच्याकडे लक्ष देत नव्हतं. काय हो, देत होते का?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
हा, कोण लक्ष देत नव्हतं. गेले अनेक वर्ष संघर्षच करत होते, आंदोलन अमुक तमुक, पण कोण लक्ष नव्हतं देत. माझ्याकडे आले एक वर्ष अगोदर, पाठपुरावा त्यांचा सुरू झाला की आम्ही ग्राम रोजगार सेवक आहे, ज्या योजना लोकांपर्यंत पोहोचवतो, जे काही इम्प्लिमेंट करतो मनरेगाच्या योजना, पण आमच्याकडेच कोण बघत नाही. आम्हाला जे 1,000 रुपये 1,500 रुपये महिन्याकाठी मिळतात ते पण मिळतील का नाही त्याची शाश्वती नाही, कारण की कमिशन बेसिस वरती पैसे मिळत होते. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी सांगितलं की हा देखील आपल्या एक समाजाचा महत्वपूर्ण घटक आहे, याला देखील न्याय दिला पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांनी क्षणाचा देखील विलंब केला नाही. मुख्यमंत्री महोदयांवर त्यांची एक बैठक झाली आणि एका बैठकीमध्ये एका महिन्याच्या आत त्यांचा निर्णय झाला, 8,000 रुपये त्यांना मानधन, फिक्स मानधन देण्याचं काम आणि त्याच्यावरून 2% इन्सेंटिव्ह,
विजय असो.
2% त्यांना अजून कमिशन, म्हणजे अजून 8,000 आणि चांगलं काम केल्यानंतर 2000, अजून 2%. त्याचप्रमाणे संगणक परिचालक माझ्याकडे आले, त्यांची देखील मागणी आहे की त्यांना देखील वेगवेगळ्या मागण्या त्यांच्या पूर्ण झाल्या पाहिजे. असा एकही घटक आज उरला नाही की त्याला शिंदे साहेबांनी न्याय नाही दिला. पोलीस पाटील असेल, कोतवाल असेल, सरपंच असेल, अंगणवाडी सेविका असेल, अंगणवाडी मदतनीस असेल, आणि सगळे आंदोलन आत्ताच शिंदे साहेबांच्या काळामध्ये, कारण की सगळ्यांना जे आहे एक अपेक्षा, एक आशा आहे की यांच्या काळामध्ये जर आम्ही आंदोलन केलं तर आम्हाला न्याय देण्याचं काम फक्त आणि फक्त शिंदे साहेबच करू शकतात. शिंदे साहेब जे आहे तळागाळातून आलेलं व्यक्तिमत्व, गरिबी त्यांनी पाहिली नाही, गरिबी काय असते, त्याचे चटके काय असतात या.